नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, सर्वांना ठाऊक आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्या शेती रिलेटेड असतील, त्या आरोग्य रिलेटेड असतील किंवा समाज रिलेटेड असतील किंवा घरकुलाचे असतील, लाडकी बहीण असेल किंवा संजय गांधी असेल, सर्व काही योजना राबवल्या जातात. त्या सर्व काही योजनांसाठी लागणारा जो काही निधी असतो हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हा समिती नियोजन समिती असते त्यांना पुरवला जातो. तर राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढाही निधी पुरवला जातो त्या निधीपैकी एक टक्का निधी हा दिव्यांग बांधवांसाठी पुरवावा किंवा वापरावा, त्यांच्यासाठी खर्च करावा असा राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जो काही दोन हजार पंचवीसचा महाबजेट सादर केला त्या महाबजेटमध्ये सुद्धा त्या संदर्भात घोषणा केली. ते नेमकं काय म्हणाले हे सुद्धा आपण जाणून घेऊया.
दिव्यांगांच्यासाठी शिष्यवृत्ती, कृत्रिम अवयव व साधने विकत घेण्यासाठी तसेच स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य अशा योजना राबवण्यात येत आहेत. दिव्यांग कल्याणाच्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून हा एक टक्का निधी हा दिव्यांग बांधवांसाठी ठेवावा किंवा त्यांच्यासाठी निश्चित केलेला आहे या संदर्भात त्या ठिकाणी घोषणा केली. आणि त्याच संदर्भात पंचवीस एप्रिल दोन हजार अठरा साली एक महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जाहीर झाला होता. आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जेवढ्याही लोकांसाठी जो काही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवला जातो त्या त्या जिल्ह्यामध्ये, तो मग प्रत्येकाचा जिल्हा वेगळा असतो, तेथील लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येच्या दृष्टीने त्या जिल्ह्यामध्ये ठराविक रक्कम, ठराविक निधी हा मंजूर केला जातो. त्या निधीपैकी एक टक्का निधी हा फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी वापरावा. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर, दिव्यांग बांधवांसाठी निधी म्हणजे खूप कमी झाला. तर या ठिकाणी लक्ष द्या, दोन हजार पंचवीस मध्ये या जिल्हा वार्षिक नियोजन जी योजना असते त्या योजनेसाठी तब्बल वीस हजार कोटी इतका निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता. आता एक विचार करा, वीस हजार कोटीपैकी नुसता एक टक्का जर विचार केला तर दोनशे कोटी, बघा किती मोठा आकडे आहेत, हे दोनशे कोटी फक्त दिव्यांग बांधवांसाठी खर्च केले जावं असं या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलं होतं. परंतु हे सगळं काही गोष्टी असताना सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये किंवा लाभार्थ्यांना त्या एक टक्क्या निधीचा बेनिफिट किंवा त्याचा फायदा होतो का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीला किंवा वार्षिक योजना समितीला जो काही निधी पुरवला जातो त्या निधीतून कोणकोणत्या योजनांचा लाभ दिव्यांग बांधवांना दिला जावा या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो, व्यवस्थित ऐका. मित्रांनो, यामध्ये शैक्षणिक सहाय्य योजना म्हणून हा निधी वापरण्यासाठी या ठिकाणी नियोजित आहे. त्यामध्ये दिव्यांग विद्यार्थी असतील किंवा दिव्यांगांच्या शिक्षणासाठी त्यांना जी काही आर्थिक मदत लागते ही आर्थिक मदत त्या ठिकाणी दिली जाते. त्याचबरोबर त्यांना काही साहित्य लागत असेल तर ते साहित्य दिलं जातं. त्याचबरोबर जो काही भत्ता असतो, शैक्षणिक भत्ता, किंवा प्रवास भत्ता किंवा उपकरणं खरेदी करायची असतील तर ह्या सगळ्या गोष्टी शैक्षणिकदृष्ट्या या निधीचा वापर करता येतो. त्याचबरोबर स्वयंरोजगार म्हणजे माझे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना विविध माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देणं आणि त्यांना त्या ठिकाणी अनुदान प्राप्त करून त्यांना रोजगार कशा पद्धतीने उप-, उपलब्ध होईल यासाठी त्यांना आर्थिक मदत करणं हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर साधनसामग्री, सहाय्यक उपकरणं हे खरेदी करण्यासाठी सुद्धा त्यांना अनुदान दिलं जातं. त्यामध्ये व्हीलचेअर असेल, श्रवण यंत्र असेल किंवा कृत्रिम अवयव असतील किंवा स्मार्टफोन असतील, या सगळ्या गोष्टी त्यांना खरेदी करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य केलं जातं. त्याचबरोबर दिव्यांगांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधा त्यांना उपलब्ध व्हाव्या किंवा त्या पायाभूत सुविधांचा त्यांना लाभ घेता यावा यासाठी सुद्धा हे पैसे वापरणे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कंपल्सरी किंवा त्यांना सक्तीचे आहे. त्यामध्ये शासकीय ज्या इमारत असतात त्या इमारतमध्ये रॅम्प बसवणं किंवा रेलिंग बसवणं किंवा दिव्यांगांसाठी सेपरेट शौचालयाची व्यवस्था करणे हा जो काही निधी आहे हा निधी सर्व या कामासाठी वापरला जातो. त्याचबरोबर जे दिव्यांग बचत गट असतात त्या महिला असतील किंवा पुरुष असतील, त्या महिला बचत गट असतात त्या महिला बचत गटांना किंवा पुरुषांचे जे बचत गट असतात त्यांना आर्थिक मदत करायची, त्याचबरोबर त्यांना प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना मदत करणं, म्हणजे जो काही कर्ज असेल, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना जो काही कर्ज लागतो तो कर्ज या निधीतून त्या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर ते निधी पुरवत असताना त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना त्यांच्या अंगामध्ये स्किल कशा पद्धतीने, कौशल्य कशा पद्धतीने निर्माण करता येईल यासाठी दिव्यांगांचं प्रशिक्षण केंद्र उभारणं आणि त्या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करणं यासाठी हा निधी वापरला जातो. त्याचबरोबर आरोग्यविषयक ज्या काही सुविधा असतील तर त्यामध्ये शि-, आरोग्याचे शिबिर असतील, त्याचबरोबर वैद्यकीय तपासण्या असतील किंवा उपचार मदत केंद्र असतील तर त्यांचीसुद्धा स्थापन करून त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना सोयीसुविधा पुरवणे. त्याचबरोबर क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यासाठी म्हणजे दिव्यांगांच्या सहभागासाठी जिल्हा स्तरावरती विविध उपक्रम राबवावे आणि त्या उपक्रमासाठी लागणारा खर्च हा खर्च या ठिकाणी या एक टक्का निधीतून वापरावा वापरला जातो. तर अशा या सर्व योजनांचा वापर करून दिव्यांग बांधवांचा विकास किंवा प्रगती कशा पद्धतीने होईल यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर आत्ता दिव्यांग मंत्रालयाला लाभलेले अतिशय हुशार व्यक्ती म्हणजे तुकाराम मुंडे साहेब आणि अतुल सावे साहेब, तर ह्या दोन्ही लोकांच्या मध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय झाला की बाबा दिव्यांग बांधवांसाठी त्यांचं जे पुनर्वसन करणं किंवा त्यांचा, अ, जे काही, अ, समाजामध्ये त्यांना एक स्थान निर्माण झालं पाहिजे, तर त्यांना हे जे काही एक टक्का जो निधी आहे हा निधी किती रुपयापर्यंत खर्च झालेला आहे, किती निधी वाटप करणं बाकी आहे, हा जो निधी आहे हा निधी त्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचला आहे का, त्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा नियोजन समितीचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अतिशय महत्त्वाची बैठक ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पार पाडली. तर त्या मन-, त्या मंत्रालयामध्ये पार पाडलेल्या बैठकीमध्ये हा एक टक्का निधी दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी अतुल सावे साहेब असतील, त्याचबरोबर जे तुकाराम मुंडे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे. आता या संदर्भात तुम्हाला जर योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येकाने कमेंट्स करायचे की सर मला या योजनेचा लाभ द्यायचा आहे, मला मार्गदर्शन करा, तर तुम्ही तसे पॉईंट टाका, मी नक्की त्यावरती एक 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 व्हिडिओ मी बनवेल. मी तुम्हाला आत्तापर्यंत जेवढ्या काही योजना सांगितल्या त्या योजनांच्या रिलेटेड तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या संदर्भात विचारू शकता, म्हणजे मला पुढील व्हिडिओ त्यावरती घेऊन येता येईल. अशा पद्धतीने मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही एक टक्का निधीचा जो निर्णय घेतलेला आहे तो एक टक्का निधी किती रकमेपर्यंत असू शकते, त्या एक टक्का रकमेतून लोकांचा, दिव्यांग बांधवांचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितले. हा तुमच्या तालुक्यामधील किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये एक टक्का निधी चा खर्च झालाय का नाही झाला या संदर्भात तुम्ही माहितीचा अधिकार टाकू शकता. नसेल झाला तर आयुक्तांकडे तुम्ही तक्रार करू शकता. तक्रार कशी करायची या संदर्भात शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. फक्त दिव्यांग बांधवांना Sanjay गांधी निराधार अनुदान योजनेचे जे अडीच हजार रुपये येते त्याच्यावरती समाधान मानायचं नाही. तुमच्यासाठी राज्य सरकारने अनेक काही गोष्टी महत्त्वाच्या करून ठेवल्यात, परंतु त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तर त्या पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे किंवा त्या कोणकोणत्या योजना आहेत त्यांची माहितीसुद्धा आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल तुमच्यासाठी उपयुक्त असल्याने आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओज तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. या व्हिडिओच्या संदर्भात, या माहिती संदर्भात तुमची काहीही अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्यावरती मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. महत्त्वाचे व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.